इंडिया आघाडी 6 मार्च रोजी मुंबई महानगरपालिकेवर आक्रोश मोर्चा काढणारे काँग्रेस मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुंबई महानगरपालिकेतील 1200 कोटींचं कंत्राट रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. राज्य सरकार सत्तेचा दुरुपयोग करत असून विविध कामांचे ठेके जाणीवपूर्वक त्यांच्या मित्राला दिले जात असल्याचा आरोपही वर्षा गायकवाड यांनी यावेळी केला.
मध्ये इंडिया अलायन्सच्या माध्यमातून आम्ही एक आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी काढू आणि आमची तारीख सुद्धा त्या ठिकाणी ठरलेली आहे. आम्ही 6 तारखेला 6 मार्चला 10:30 वाजता जो आहे तो मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयावर या ठिकाणी जो आहे तो आक्रोश मोर्चा करणार आहोत. कारण तुम्ही जर आमच्या युवकांना बेरोजगार करत असाल, आमच्या महिला बचत गटांना त्या ठिकाणी बाजूला करत असाल, बेरोजगार संस्थांना बाजूला करत असाल आणि एखाद्या व्यावसायिक माणसाला, कारण तो शासनाच्या कोणाच्या तरी जवळ आहे, त्याला मदत करण्याचं काम करत असाल तर त्याला आमचा येणाऱ्या काळामध्ये विरोध राहील.